बहिणीला त्रास देणाऱ्या दाजीच्या डोक्यात दगड घालून खून करून उज्जैन, मध्य प्रदेश येथे पळून जाण्याच्या तयारीत असणाऱ्या मेहुण्याला आळेफाटा पोलिसांनी अटक केली आहे. वडगाव आनंद येथील कैलास भंडलकर असं खून झालेल्या दाजीचं नाव आहे. आळेफाटा पोलीस ठाण्याकडून मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी पुणे नाशिक महामार्गावरील आळेगावच्या हद्दीमध्ये असलेल्या हॉटेल फाउंटेनच्या माटीमागे मोरदरा रोडलगत आतमध्ये एक पुरुष दातीचा मृतदेह आढळून आला होता. मृत व्यक्तीची नोंद आळेफाटा पोलिसात दाखल केली होती. आरोपीची ओळख पटवण्यासाठी तसेच माहिती काढण्यासाठी पोलीस पथके तयार केली. त्या अनुषंगानं मृत व्यक्तीचे कैलास भंडलकर असे नाव आहे. मृत व्यक्तीला कपड्यावरून आणि चप्पलवरून त्यांची पत्नी नाजुका भंडलकर हिने ओळखलं. त्यानंतर मृत व्यक्तीचे शवविच्छेदन प्राथमिक आरोग्य केंद्र आळे या ठिकाणी आले. त्यानंतर त्याच्या डोक्यामध्ये कोणत्या तरी टणक हत्यारानं मारल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला असा अहवाल प्राप्त झाल्यानं त्याच्या पत्नीने दिलेल्या तक्रारीवरून आळेफाटा पोलिसात गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्याच्या अनुषंगानं वेगवेगळी तपास पथके तयार करून तपास सुरू केला असता आरोपी उज्जैन, मध्य प्रदेश येथे पळून जाणार आहे अशी माहिती पोलीस पथकास मिळाली. त्याला पोलीस पथकानं ताब्यात घेतलंय. गणेश मदने असं आरोपीचं नाव आहे.